सर्वांना नमस्कार. मित्र हो, आपण आहारात घेत असलेल्या अन्नपदार्थाचा, कोणत्या अन्नपदार्थाचा मेंदूवर कसा परिणाम होतो, कशा प्रकारे चांगला फायदा होतो, कोणत्या अन्नपदार्थाचा वाईट परिणाम होतो, म्हणून आपण कोणते पदार्थ कमी खाल्ले पाहिजेत, कोणते जास्त प्रमाणात खाल्ले पाहिजेत, कोणते नाही खाल्ले पाहिजेत, म्हणजे how food affects your brain हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण म्हणतो जसा तुमचा आहार तसा तुमचा विचार, म्हणून हे अन्नपदार्थ निवडले पाहिजेत आपण खाण्यासाठी आणि जे मेंदूसाठी चांगले आहेत, कारण मेंदू हा आपल्या शरीराचा राजा आहे. आणि शरीराच्या रचनेप्रमाणे जर पाहिलं तर मेंदूचं वजन हे आपल्या शरीराच्या फक्त दोन टक्के वजन आहे, परंतु त्याला कॅलरीज ज्या लागतात, ऊर्जा जी लागते ही शरीराच्या एकूण याच्या वीस टक्के ऊर्जा लागते. म्हणजे वीस टक्के एनर्जी एकटा मेंदू वापरतो. म्हणून याचं महत्त्व, त्याला ती एनर्जी पुरवली पाहिजे. मग ही कशा प्रकारे पुरवली पाहिजे? सतत टिकाऊ स्वरूपामध्ये पुरवली पाहिजे. एकदम एनर्जी वाढली आणि पुन्हा कमी झाली अशा प्रकारचा आहार नाही घेतला पाहिजे. सतत टिकाऊ म्हणजे काय होईल, उत्साह सतत टिकून राहील, सतत मेंदू तरतरीत राहील, टवटवीत राहील आणि उत्साही राहील. याच्यासाठी काय केलं पाहिजे की अगोदर आपण हे लक्षात घेऊया, मेंदूचे घटक किंवा मेंदू कशा कशापासून बनलेला असतो. ह्या मेंदूचं जर आपण पृथक्करण केलं, याचं जर विघटन केलं, तर त्याचं जर स्टडी केली की ह्याच्यात काय काय आहे, तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं फॅट म्हणजे चरबी, दुसरं असतं लिपिड्स, त्याच्यामध्ये हे जास्त प्रमाणात असतात, तसंच प्रोटीन्स प्रथिने पण असतात त्याच्यामध्ये चांगल्या प्रमाणात, तसंच मिनरल्स क्षार असतात, तसंच ग्लुकोज साखरेचं प्रमाण पण त्याच्यामध्ये असतं, मायक्रोन्यूट्रिएंट्स जे आपण खनिज म्हणतो ते पण असतात, आणि पाण्याचं प्रमाण पण मेंदूमध्ये जास्त प्रमाणात असतं. आता हे जे घटक आहेत हे मेंदूला लागणारे घटक आहेत, मग हे आपणाला योग्य प्रमाणामध्ये पुरवले पाहिजेत, असा आपण आहार घेतला पाहिजे. आता आपण पहिल्यांदा पाहिलं की त्याच्यात फॅट असते, चरबी असते, मग आपण चरबीयुक्तच आहार घेतला पाहिजे का? तर नाही, कारण चांगल्या प्रकारचं जे आपल्याला गुड फॅट जे म्हणतो आपण, हे ज्याच्यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असतात किंवा ओमेगा सिक्स फॅटी ॲसिड्स असतात, अशा प्रकारचा आहार म्हणजे आपण काय म्हणतो ज्याच्यामध्ये नट्स आहेत. नट्स म्हणजे काय की आपण म्हणतो बदाम आहे, अक्रोड आहे, काजू आहेत, हे जे ड्रायफ्रुट्स असतात, सुकामेवा, याच्यामध्ये हे चांगलं असतं. तसंच ज्या बिया असतात, भोपळ्याचं बिया असेल, चिया सीड्स असतील किंवा सूर्यफुलाचं बिया असेल, हे अशा प्रकारचं बिया किंवा काय म्हणतो आपण पूर्ण अन्नधान्य, हे अशा प्रकारचं घेतलं पाहिजे. तसंच फॅटी फिश, माशामध्ये पण याचं प्रमाण चांगल्या प्रमाणात असतं. तर हे चांगलं फॅट जे असतं, आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की चांगल्या प्रकारचं फॅट कोणतं आणि वाईट कोणतं. जर जे आळून बसत असतं, आळून घट्ट होतं, तर हे फॅट बेकार असतं. जे आळत नाही, जे घट्ट होत नाही, ते फॅट थोडं शरीरासाठी चांगलं असतं. हा सर्वसाधारण ढोबळ नियम आहे. म्हणून चांगलं फॅट हे घेतलं पाहिजे. तसंच दुसरा घटक आहे प्रोटीन्स. हे प्रोटीन्स जे असतात हे मेंदूच्या वाढी करतात, जसं शरीराच्या वाढी करतात, प्रत्येक अवयवा करतात, स्नायूच्या वाढी करतात. प्रोटीन्स म्हणजे प्रथिने आवश्यक असतात. तसंच मेंदूच्या पण वाढी करता हे प्रथिने चांगली असतात. तसंच त्याचं कार्य टिकवण्याकरता पण आवश्यक असतात. म्हणून हे घेतलं पाहिजे. याच्यामध्ये अमायनो ॲसिड्स हे जास्त महत्त्वाचे असतात. हे जे अमायनो ॲसिड्स असतात, हे अमायनो ॲसिड्स त्याच्यापासून न्यूरो ट्रान्समीटर तयार होतात. म्हणजे ज्या संवेदना असतात, मेंदूकडचे जे काही संदेश असतात, शरीराकडच्या जे काही सूचना असतात ज्या मेंदूला द्यायच्या असतात, हे सगळं वाहून नेण्याचं काम हे न्यूरो ट्रान्समीटर करत असतात. आणि हे न्यूरो ट्रान्समीटर तयार कधी होतात? जर अमायनो ॲसिड्स जास्त प्रमाणात, चांगल्या प्रमाणात असतील तर. म्हणून हे प्रथिनं, प्रोटीन्स शरीरात ॲडिक्वेट असणं, पुरेशा प्रमाणात असणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे आपण जे द्विदल आहार म्हणतो, हा द्विदल आहार त्याच्यामध्ये घेतला पाहिजे. तसंच तिसरा आहे हार्मोन्स. हार्मोन्स हे कसं आहे की आपल्या शरीरामध्ये त्याचं संतुलन असणं अत्यंत आवश्यक असतं. मग त्याच्यामुळं काय होतं की मेंदू शांत कधी राहणार, समाधानी आनंदी कधी राहणार, आणि मेंदू हा आपला अलर्ट कधी राहणार, उत्साही कधी राहणार, किंवा आळस कधी येणार, उत्साह कधी येणार, हे त्याच्यावर डिपेंड असतं. आणि हे जे हार्मोन्स असतात, हे हार्मोन्ससुद्धा प्रोटीनपासूनच बनतात, हे तयार होतात. म्हणून प्रथिने शरीरामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये असणं अत्यंत आवश्यक असतं. तसंच अंड्यामधून सुद्धा, अंड्याचा जो वरचा पांढरा भाग असतो त्याच्यामध्ये हे प्रोटीन्स चांगल्या प्रमाणात असतात. आता याच्या पुढचा घटक असतो जो आहारामध्ये घेतला पाहिजे, तो आहे मायक्रोन्यूट्रिएंट्स किंवा ज्याला आपण अँटीऑक्सिडंट्स म्हणतो, व्हिटॅमिन्स म्हणतो, जीवनसत्व म्हणतो. हा घटक अत्यंत आवश्यक आहे. याच्यामध्ये व्हिटॅमिन बी सहा, बी बारा, तसंच फोलिक ॲसिड, तसंच हे मायक्रोन्यूट्रिएंट्समध्ये खनिजामध्ये आयर्न आहे, पुन्हा कॉपर आहे, मॅग्नेशियम आहे, झिंक आहे. हे कशातून मिळतं? तर हिरव्या पालेभाज्यामधून हे चांगल्या प्रमाणात, भरपूर प्रमाणात मिळतं. तसंच वेगवेगळ्या रंगाची जी फळं असतात किंवा फळभाज्या असतात त्याच्यामधून पण हे चांगल्या प्रमाणात मिळतं. तसंच डार्क चॉकलेटमध्ये पण याचं प्रमाण चांगलं असतं. म्हणून हे सतत आहारामध्ये नियमितपणानं आणि कच्च्या स्वरूपामध्ये घेतलं पाहिजे, हे अत्यंत आवश्यक आहे. तसंच मेंदूचे जे भाग असतात, दोन भाग अतिशय महत्त्वाचे आहेत, ज्याला फ्रंटल लोब म्हणतात, म्हणजे समोरचा मेंदू जो असतो हा तुम्हाला चांगल्या प्रकारे उत्साही ठेवण्याचं, विचार चांगल्या प्रकारे करायला लावण्याचं, चांगल्या प्रकारे तुमचं मेंदू तरतरीत ठेवायचं काम करतं.
त्याला चांगल्या प्रकारे खाद्य जे पुरवायचं असतं ते खाद्य म्हणजे हे प्रोटीन्स आहेत आणि हे मायक्रोन्युट्रिएंट्स, व्हिटॅमिन्स, जीवनसत्व आहेत. जर तुमच्याकडं चरबीचं प्रमाण जास्त झालं किंवा तेलकट वगैरे तुमचं, तर मेंदूमध्ये एक अमिगडेला म्हणून एक भाग असतो. हा जो भाग आहे हा खूप छोटा भाग आहे मेंदूच्या बुडाशी, परंतु हा काय करतो, आळस आणण्याचं काम करतो. मग त्याला ते खाद्य पुरवलं जातं. जे जे खाऊ नये असे पदार्थ घेतले आणि मग त्याच्यानं काय होतं की आळस यायला लागतो, झोप यायला लागते, माणसाला थकल्यासारखं वाटायला लागतं आणि उत्साह राहत नाही अंगामध्ये. मग तसे अन्नपदार्थ नाही घेतले पाहिजे. तर हळद जे असते, हळदमध्ये कुरकुमीन जे असतं हे चांगल्या प्रकारे मेंदूला टवटवीत आणि तजेलदार ठेवण्याचं काम करतं. तसंच जे ग्लुकोज लागते मेंदूला, आपण म्हणलं की वीस टक्के एनर्जी लागते मेंदूला, तर ही जी एनर्जी आहे ही वीस टक्के ग्लुकोजमधून जास्त प्रमाणात मिळत असते. पण हे ग्लुकोज कसलं पाहिजे, ही साखर खाल्लेलं नुसतं नाही पाहिजे. याच्यामध्ये जे प्रकार असतात, स्टार्च असतं, तसंच शुगर असते आणि फायबर्स असतात. तर शुगरचं प्रमाण कमी पाहिजे, फायबरमधून मिळालं पाहिजे. म्हणजे जे चोथा आहे, ज्याला आपण पूर्ण अन्नधान्य म्हणतो किंवा पालेभाज्या आहेत, फळभाज्या, ज्याचा चोथा बनतो, ह्या चोथ्यामध्ये हे जे फायबर असतात हे पाण्यात विरघळणारे किंवा डिझॉल्व्ह होणारे, वॉटर सॉल्युबल असतात आणि त्याच्यापासून जे ग्लुकोज मिळत असतं हे ग्लुकोज मेंदूला टिकाऊ स्वरूपामध्ये पुरवठा करत असतं. तसंच प्रोटीन्स जे असतात, ह्या प्रोटीन्स आपण जी एनर्जी मिळते ही टिकाऊ स्वरूपाची सतत मिळते. याच्या उलट जर आपण गोड खाल्लं जास्त तर गोड खाल्लं काय होतं, सडन लगेचच त्याचा ते उच्चांक येतो ऊर्जेचा, कॅलरीजचा, आणि नंतर ते खाली जाऊन बसतं, मग पुन्हा आळस यायला लागतं. म्हणून गोड पदार्थ हे जास्त नाही खाल्ले पाहिजे आणि तेलकट पदार्थ हे पण जास्त नाही खाल्ले पाहिजे. ज्याचा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त आहे, म्हणजे काय, जे अन्नपदार्थ आपण खाल्ल्याबरोबर रक्तातील साखर वाढते, जास्त वाढते, त्याला काय म्हणतो आपण, त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त आहे. तर अशा प्रकारचे पदार्थ नाही खाल्ले पाहिजेत, कारण आपणाला चांगल्या प्रकारचं वेगवेगळ्या पद्धतीचा आहार घेतला पाहिजे, ज्याला संतुलित आहार म्हणतो असा घेतला पाहिजे. आणि या पॉवरफुल ऑर्गनला शरीरातल्या आपण तशाच प्रकारचं चांगले पॉवर पुरवणारं आहार, अन्नपदार्थ दिले पाहिजेत. हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता हे आपण पाहिलं की हे कसं कसं काय काय दिलं पाहिजे, तर या काय नाही दिलं पाहिजे याला पण महत्त्व आहे. काय नाही दिलं पाहिजे याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की जे पाकेट बंद, आपण ज्याला फ्राईड म्हणतो किंवा तळलेले असतात, साठवलेले असतात, डब्बा बंद, पाकिट बंद, हे असे कुठलाही अन्नपदार्थ मेंदूसाठी चांगला नाही.
हा अजिबात नाही दिला पाहिजे. तसंच गोड, आपण आताच चर्चा केली, गोड पण कमीत कमी किंवा न दिलं तरी सुद्धा चालतंय. तसंच फॅट जे आहेत, आपण म्हणलं की चरबी, आळून बसणारी घट्ट होणारी चरबी असते, ती नाही दिली पाहिजे. तसंच पांढरे पदार्थ जे असतात, आपण जे साखर म्हणलं, मीठ म्हणलं किंवा जे भात असतो, असे पदार्थ पण मेंदूसाठी खूप जास्त प्रमाणात चांगले नाहीत. तर तसंच आणखी एक लक्षात घेतलं पाहिजे की हा जो डोक्यातला मेंदू आहे, या मेंदूला दुसरे दोन मेंदू सहकार्य करत असतात. हा एक मेंदू आहे पहिला, दुसरा कोणता असतो? पोटातला, ज्याला आपण गट ब्रेन म्हणतो. मग हा गट ब्रेन चांगल्या प्रकारे कार्य कधी करेल? त्याला जर हा चांगला जिवंत आहार गेला, फ्रेश ताजी फळं, पालेभाज्या, फळभाज्या हे जर गेले मध्ये, तसंच आंबवलेलं ताक आहे, दही आहे, अशा प्रकारचं गेलं, प्रोटीन्स जर गेले, मोड आलेले कडधान्य वगैरे जर गेले, तर तो मेंदू चांगल्या प्रकारे कार्य करतो. आणि तिसरा असतो हार्ट ब्रेन, म्हणजे हृदयाचा. तुमचे विचार जे आहेत, भावना ज्या आहेत, ह्या भावना, तुमचे विचार जर सकारात्मक असतील, पॉझिटिव्ह असतील, हे कधी राहणार? जर तुम्ही तुमच्या फ्रंटल कॉर्टेक्सला, म्हणजे समोरच्या मेंदूसाठी जर तुम्ही चांगल्या प्रकारचा आहार घेऊ लागलात, आणि तो आहार आपण कोणता पाहिलाय की तो आहे प्रथिनांचा आहार, प्रोटीन्सचा आहार आहे. पण हे प्रथिनं जर चांगल्या प्रकारे झाली तर त्याचं काय होतं की ज्या कॅलरीज असतात किंवा तुमच्या शरीरामध्ये जी ऊर्जा तयार होते ती स्लोली तयार होऊन त्याच्याप्रमाणे टिकून राहते आणि पुढच्या तुमच्या जेवणापर्यंत तुम्ही थकून जात नाही. हे चांगल्या प्रकारे तुम्हाला शरीराला पुरवठा करत राहते. म्हणून हे अशा प्रकारचा जो आहार आहे हा जर घेतला तर काय होईल, हा पोटातला ब्रेन, हा हृदयातला ब्रेन, म्हणजे हे काय दोन्हीही ब्रेन या मुख्य मेंदूशी एकदम मिळून सगळेजण सहकार्य करतील आणि चांगल्या प्रकारे आपल्या शरीराचं कार्य व्हायला एकदम मदत होईल. म्हणून हे तिन्ही ब्रेन संयुक्तिकरित्या चांगलं कार्य करायचे असतील तर आपण हा आहार चांगला निवडला पाहिजे, हे आधी महत्त्वाचं आहे. आहार चांगला निवडला तर तसा आपला विचार होतो, जसा विचार होतो तशी आपली कृती होते आणि जशी कृती होते तशा प्रकारे तो माणूस, ती व्यक्ती घडत असते, तशा प्रकारे त्याचं आरोग्य पण बनत असतं. म्हणून चांगलं आरोग्य बनण्याकरता, आपल्या आयुष्यात यशस्वी होण्याकरता, चांगलं कार्य आपल्या हातून होण्याकरता आपणाला मेंदू चांगल्या प्रकारे कार्य करणं अतिशय आवश्यक आहे आणि मेंदूसाठी चांगल्या प्रकारचा आहार घेणं हे अत्यंत आवश्यक आहे. याच्यावर कटाक्षानं किंवा काळजीपूर्वक लक्ष दिलं पाहिजे. आपण काय खातोय ते आपल्यामध्ये गेल्यानंतर ते परिणाम दाखवणार आहे हे लक्षात घेतलं पाहिजे आणि त्याचा चांगलाच परिणाम होईल, चांगला परिणाम होईल अशाच प्रकारचा आहार आपण घेतला पाहिजे. तर हे सगळे नियम पाळूया. तसंच याच्यासोबतच पुरेशी झोप पण मेंदूसाठी आवश्यक असते. ताणतणाव जास्त नाही घेतला पाहिजे, त्याला हाताळायला शिकलं पाहिजे. तसंच आहार हा चांगल्या प्रकारे घेतला पाहिजे, आपण पाहिले, त्याच्यासोबत व्यायाम पण नियमितपणाने केला पाहिजे. आणि आता सध्याचं जे मोबाईल आहे, टी व्ही आहे, कॉम्प्युटर आहे, स्क्रीन टाईम जेवढा जमेल तेवढा कमी केला पाहिजे. हे पाहायची जी वेळ आहे त्याला कमी केलं पाहिजे. म्हणजे काय होईल की मेंदूवर जास्त ताणतणाव वाढणार नाही, येणार नाही. तर हे सगळे नियम पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि डॉक्टर राम जावळे चॅनल हे जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.